तर सर्व शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता या दोन दिवसामध्ये जमा होणार आहेत. तर आज चार जुलै आजच्या ठळक बातम्या. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर कोणत्या जिल्ह्यात जमा होणार आहेत हे दोन दिवसामध्ये, त्यानंतर कोणते शेतकरी पात्र अपात्र यावरती सुद्धा, त्यानंतर कोणत्या जिल्ह्यात वाटप जे आहे या दोन दिवसात होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता शेतकऱ्यांसाठी पुन्हा एक खुशखबर. आता शेतकऱ्यांना मोफत वीज नमोचा दुसरा हप्ता दोन दिवसामध्ये जमा होणार आहेत. त्याचप्रमाणे पी एम किसानचा सतरावा हप्ता सर्व शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा झालेला आहे. जर तुम्हाला पी एम किसानचा हप्ता आलेला नसेल तर तुम्हाला काय करायला पाहिजे यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर आता महिलांनासुद्धा दीड हजार रुपये महिना इथं मिळणार आहे. तर त्यासाठी महिलासाठी एक नवीन योजना राबवण्यात आलेली आहे, तर लाडकी बहीण योजना. तर योजनेच्या अंतर्गत महिलांना आता दीड हजार रुपये महिना इथं मिळणार आहे. तर त्याचे ऑनलाईन फॉर्मसुद्धा सुरू झालेले आहेत. तर ते ॲप्लिकेशनच्या मार्फत तुम्हाला आता तुमचा जो काही फॉर्म आहे ते घरबसल्यासुद्धा भरू शकता. त्यानंतर आता पीक विमाचे काही वाटप या जिल्ह्यात होणार आहे. तर त्यामध्ये यवतमाळ, वाशिम, वर्धा, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, बुलढाणा, भंडारा, अमरावती, अकोला, परभणी, नांदेड, लातूर, जालना, हिंगोली, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, बीड, सोलापूर, सातारा, सांगली, पुणे, नाशिक, नंदुरबार, कोल्हापूर, जळगाव, धुळे, नगर, ठाणे, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर, मुंबई उपनगर आणि मुंबई शहर. तर असे जे काही व या जिल्ह्यात जे काही उर्वरित पीक विमा जमा झालेला होत नव्हता तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक लवकरच भरपाईची रक्कम त्याचनंतर पीक विम्याची रक्कम जमा होणार आहेत. तर ज्या शेतकऱ्यांना पी एम किसानचा हप्ता मिळत नसेल किंवा त्यांचा लँड सेंडिंगचा प्रॉब्लेम असेल किंवा पी एम किसानचा जे काही शेती दाखवत नसेल किंवा अकाउंटचा प्रॉब्लेम असेल, जर तुमचे पैसे का रखडलेले आहेत व तुम्हाला नमो हप्ते का मिळत नाही, त्याचा स्टेटस कशा प्रकारे चेक करायचे आहे, तर ते यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच चेकआउट करा. त्यानंतर लाडका भाऊ योजनासुद्धा आता राबवण्यात योजना ज्या घोषणा झालेली आहेत तर त्याचेसुद्धा ऑनलाईन फॉर्म लवकरच सुरू होतील. तर त्याबद्दलसुद्धा सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या O M T information tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. त्याचप्रमाणे पी एम किसानचा जे काही हप्ता आहे ते जर तुमच्या बँक खात्यात जमा झालेला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर पीक विमा लवकरच तुमच्या बँक खात्यात रब्बी पीक विमा या पंधरा दिवसाच्या आत, त्याचप्रमाणे भरपाईची रक्कमसुद्धा लवकरच जमा होणार आहे. तर त्याबद्दल सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब.